एस टी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना कॅशलेस मेडिक्लेम योजना लागू करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करण्याचं आश्वासन राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे अध्यक्ष किरण पावसकर यांनी दिलं. आगामी काळात राज्यातील एस टीची सर्व आगारं आणि बस स्थानकांचा सिंगापूरच्या धर्तीवर विकास होईल, असं प्रतिपादन पावसकर यांनी केलं. एस टी कामगार सेनेच्या Kolhapur आतील मेळाव्यात ते बोलत होते. राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे अध्यक्ष किरण पावसकर यांच्या उपस्थितीत एस टी कामगार संघटना मेळावा आज Kolhapur आत पार पडला. एस टी कामगार सेनेचे संतोष शिंदे, प्रवीण म्हाडगुत आणि जितेंद्र इंगवले यांनी मनोगत व्यक्त केलं. एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करावा, वेतनातील तफावत दूर करून सरसकट पाच हजार रुपये वाढ द्यावी, प्रलंबित वेतन करार तातडीनं करावा, एस टी कर्मचारी आणि कुटुंबियांना कॅशलेस मेडिक्लेम लागू करावा अशा मागण्या मांडण्यात आल्या. एस टी कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या परिवाराला कॅशलेस मेडिक्लेम योजना लागू करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करू, असं आश्वासन किरण पावसकर यांनी दिलं. सातवा वेतन आयोग, वेतन करार आणि इतर मागण्यांसाठी सरकार सकारात्मक निर्णय घेईल. त्याशिवाय प्रवाशांना दर्जेदार सेवा सुविधा पुरवण्याचे शासनाचे प्रयत्न आहेत. सिंगापूरच्या धर्तीवर राज्यातील सर्व एस टी आगारांचा विकास होईल, असं पावसकर यांनी नमूद केलं. राजेश क्षीरसागर यांनीही एस टी कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अंकुश निपाणीकर यांनीही मनोगत व्यक्त केलं. Kolhapur, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एस टी कर्मचारी मेळाव्यासाठी उपस्थित होते.